नमस्कार महाराष्ट्र सुरक्षा महासंघ संलग्न भारतीय मधुसंघ पुणे जिल्हा सचिव तुकाराम कुंभा येत्या मंगळवारी दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संगमवाडी कामगार उपायुक्त संगमवाडी येथे संघटनेच्या वतीने आमर उपोषण करण्यात येणार आहे तरी पुणे जिल्ह्यातील सर्व सुरक्षे रक्षकांनी सभासद सदस्य पदाधिकारी यांनी ठीक सकाळी अकरा वाजता संगम येथे हजर राहणे ही नम्र विनंती आणि आपल्या न्याय आणि हक्कासाठी आणि आपल्या मागण्यासाठी सर्व सुरक्षा क्षण महापरिषदेमधील सर्व सुरक्षा क्षण आणि इतर सर्व सुरक्षा कुठल्याही संघटनेच्या दबावाला बळी न पडता प्रचंड बहुमताने हजर राहा विनंती आय वॉन्ट जस्टिस आय वॉन्ट जस्टिस आय वॉन्ट जस्टिस मला न्याय मिळालंच पाहिजे मला न्याय मिळालंच पाहिजे मला न्याय मिळालंच पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र